वरून गाड्या आपल्या जाणार.
वरून जाणार, वर नाही जाणार.
वरून गाड्या Sharayu.
रिक्षा पण वरून जाणार आपली मग.
ही शर्वेला गरीब म्हटलं एकदम.
रिक्षा पण सगळ्या गाड्या की काही गाड्या?
गरीब?
सगळ्या सगळ्या.
गरीब.
गाड्या खालून काही
Sharayu गरीब आहे म्हटलं. Sharayu एकदम साधी पोरगी.
हा.
मम्मी साधी, आता Sharayu पण चांगली साधी आहे.
हा, मग?
मला भारी पडणार आहे पोरगी.
का? तुम्हाला भारी पडेल असं मी काय केलंय?
का?
हा.
स्वतंत्र आहे.
मँगोला घ्यायला.
मँगोला नेणार जुळे काका आम्हाला?
येणार.
देणार. तुम्ही देणार बोलला तर आम्हा प्रश्न मिटला आमचा. बस देणार म्हणजे पुढे. इथे अशा प्रकारे डिमांड्स मध्ये वाढ झालेली आहे. मँगोलाचा आमरस.
माझा माझा मिळेल, माझा.
माझा तुमचा नको आम्हाला.
ताजा असेल तर बरं.
माझा आहे.
फुल ताजा पाहिजे.
तुमचा नको आम्हाला, आमरस पाहिजे.
मँगो दादा, मँगो दादा.
मँगो दादा. मी तुम्हाला सांगेन शृंगारपुरात जायचंय मला, न्याल काय?
तिला चालवायला द्या मग बरोबर दाखवेन.
मी डायरेक्ट शृंगारपुरात नेते.
चालवायचे गाडी.
शिकवा मला बेसिक, पुढच्या वर्षी घेतो आम्ही रिक्षा एक.
चालवते, चालवते, चालवते. हा उलटा आहे.
कोण?
अरे, गाडी चालवते.
ऍक्टिवा.
हा,
तुम्ही समोरच बघा काका.
चालवते. हा.
ऍक्टिवा येते.
Sharayu, व्यवस्थित चालवते.
हो. हा, डबल सीट बसता का मागे?
बसेल ना.
गाडी नाही, फक्त फक्त गाडी नाही माझ्याकडे बस.
गाडी आहे.
थोडासा हॉल्ट घेतला आम्ही आणि आलो आहे कसब्यामध्ये थेट संभाजी महाराज, छत्रपती श्री संभाजी महाराज रोड.
च्या समोर अगदीच प्रीतम आइस्क्रीम फालुदा सेंटर आहे. हे खूप जुनं आहे ॲक्च्युली. आम्ही दरवर्षी येतो गावाला तर we make sure की इकडचं आईस्क्रीम किंवा मँगो मिल्कशेक किंवा मस्तानी हे ट्राय करूनच आम्ही जातो, because nothing beats this taste, to be honest. चला, आता बघूयात आपल्याला आज काय इच्छा होते मला घ्यायची. I am planning for mango milkshake. Mango milkshake चालेल ना? मँगो मिल्कशेकची ऑर्डरच देऊया.
चार घे.
चार चालेल, चला. गरमीमध्ये मँगो मिल्कशेक एकदम भारी. तर भर उन्हात आम्ही इथे आलो आहे. युजली इथे खूप गर्दी असते, आज जरा आम्हाला मोकळीक मिळाली आणि इकडची जी सीटिंग आहे ते खूप विंटेज पद्धतीची आहे. ऑर्डर करण्यासाठी विचार केला, पण शेवटी काय, टेंडर कोकोनटशिवाय माझं काही पानच हलत नाही, त्यामुळे टेंडर कोकोनट ट्राय करावं असं वाटलं. बट हे टेंडर कोकोनट जरा नाही, अगदीच वेगळं होतं, एक्सपेक्टेशनच्या पलीकडलंच. टेंडर कोकोनट टेस्ट करून बघूया कसं वाटतंय खाऊन.
टेंडर.
असं वाटतं सुकं खोबरं टाकलं याच्यात. खाऊन बघ, कसं वाटतं उमेश? कसं वाटतंय?
तू व्हिडिओ काढ, मी खातो.
चल शाळा. उन्हाळा व आईस्क्रीम हे भन्नाट कॉम्बिनेशन आहेच, पण आम्ही अजून एक गोष्ट ट्राय केली प्रीतमधून आणि ती म्हणजे mango milkshake. It never disappoints. खूप यमी आणि खूप टेस्टी होतं. तर हे सगळं अनुभवून आम्ही फायनली निघालो आहे घराकडे आमच्या परतीच्या प्रवासाला आणि वाटेत आम्हाला बरेच असे छान छान मंदिरांचं दर्शन होत आहे आणि इकडची हिरवळ, इकडचा निसर्ग अगदी मनाला मोहून टाकतो. कोकणची माणसं साधी भोळी, अगदीच साधी भोळी. आता पाहिलेच की आमचं जुवळे काका तुम्ही या व्लॉगमध्ये. जुवळे काकांचा रिप्लाय कसा वाटला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडला की नाही आवडला हे देखील कळवा. असेच माझ्या चॅनलवर माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अंटिल then पुन्हा भेटूयात. Peace and love from Sharayu.